नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवून बघणार आहोत कैरीचं पन्ह. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे चार ते पाच कैऱ्या घेतल्यात मी ताज्या ताज्या, आणि एक वाटी साखर, थोडंसं मीठ घेतलं आहे आणि वेलची. चला तर आता आपण सुरुवात करूया. अगोदर आपण कैऱ्या थोड्याशा उकडून घ्यायच्या आहेत पाच मिनिटे. उकडायच्या अगोदर हे बघा असं आपण चीर द्यायची आहे थोडीशी, कारण मग नंतर साल काढायला आणि त्याच्यातला गर काढायला आपल्याला सोपा जातो. आणि आपण उकडून त्याचा गर काढून घेणार आहोत. अशा प्रकारे मी कैऱ्या शिजून घेतल्यात आणि आता हा गर मी मिक्सरमध्ये थोडासा वाटून घेते. हे बघा अशा प्रकारे मी कैरी उकडून त्याचा गर काढून घेतला आहे. आता आपण आपल्याला आवडीनुसार साखर मीठ घालणार आहोत. साखर तुरत असेल त्यानुसार घाला. तीन चमचे मी साखर घेतली आहे, थोडंसं मीठ, वेलची पावडर. आता आपण याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. अशा प्रकारे आपलं कैरीचं पन्ह झालेलं आहे. हे बघा मस्त छान असं खास उन्हाळ्यात हे पन्ह बाटलीत भरूनसुद्धा ठेवू शकता. आयत्या वेळेत कधीही पाहुणे आल्यावर त्यांना देऊ शकता. ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.